मी तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलेला आहे. सगळ्यांचे डोळे कान माझ्याकडे आहेत. नक्की हे पोलीस कशासाठी आले तर काय सांगणार आहेत आम्हाला. तुमचा जास्त वेळ घेणार नाही. काही जणांना मला वाटतंय पुढे उन्हात बसणाऱ्यांना ऊन लागत असेल आणि सावलीत बसणाऱ्यांना थंडी वाजत असेल. हिवाळ्यातली ही परिस्थितीच अशी असते की सावलीत गेलं की थंडी वाजते आणि उन्हात आलं की उन्हाचा चटका जाणवतो. पण ठीक आहे, एक पाच मिनिटात मी माझा विषय संपवणार आहे. बघितलं असेल आम्ही इथं बोर्ड लावलेला आहे. काय बोर्डवर लिहिलंय कोण वाचल का? वाचून दाखवा. नायलॉन मांजा वापरताय क्वेश्चन मार्क आहे. नायलॉन सावध राहा. हे असं कशासाठी लिहिलं? आता तर संक्रांत आहे ना, चौदा तारखेला. संक्रांत म्हटलं की आपण काय पहिल्यांदा आपल्याला आठवतं? पतंग आठवतो, बरोबर ना? पतंग उडवणं. तर हा पतंग उडवण्याचा सण आहे, उत्सव आहे. सर्व लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वजणांना तो आवडतो. आम्ही पण लहानपणी पतंग उडवायचो, आता तेवढा वेळ मिळत नाही. तर पतंग उडवण्याबद्दल आमचा कुठलाही प्रॉब्लेम नाही किंवा कोणाचाच काय प्रॉब्लेम असण्याचा संबंध नाही. परंतु जो दोरा आपण वापरतो त्याला काय म्हणतो? मांजा. नायलॉन नाही, नायलॉन कोण म्हणतात त्याला? मांजा म्हणतात, बरोबर? तर तो मांजा नायलॉनचा वापरू नये हे सांगायला खरं तर आम्ही इथं आलोय. का वापरू नये कोण सांगू शकेल का? एका एकानं एक एक कारण सांगायचं. सांगा बरं. सांग बाळा तू.
सर, ते ना आपले आपले स्किन, त्वचा त्याला डॅमेज होतं.
बर, स्किन डॅमेज होते. दुसरं कोण सांगाल? हा, काय होतात?
हातापाय
बोलायचं जोरात बोल बेटा, जोरात बोल. हा, कापले जातात.
आपल्या हातापाय कापतात.
हातपाय कापले जातात.
सांग बेटा.
बर, अजून कोण काय सांगाल? सांगा. हातवर केलेले.
सर.
बर, अजून?
माणसांचा पण मृत्यू होतो.
बर, अजून?
सर सर नायलॉन मांजा वापरल्यामुळे लोकांची मृत्यू होईल.
ओके, हे सगळ्याच मुलांनी बरोबर उत्तर दिले. नायलॉन मांजा वापरण्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा दुष्परिणाम आहे त्याच्यामुळं माणसांना, पशुपक्ष्यांना इजा होत असते, जखम होते, इंजुरी होते.
फार मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होतात. शहरामध्ये मोटरसायकलचं, स्कूटीचं वगैरे ही अशी जी टू व्हीलर वाहनं आहेत त्यांचं प्रमाण जास्त आहे आणि टू व्हीलरवर प्रवास करणाऱ्या अनेक लोकांना आतापर्यंत अनेक वेळा तो मांजा अचानक आडवा आलेला जो दिसत नाही त्या मांजामुळं कुणाचा गळा कापला जातो, कुणाचा का कान कापले जातात, कुणाचं नाक कापलं जातं. आणि आमच्याकडे तर अशा केसेस झालेत की सोळा सोळा सतरा सतरा टाके पडलेले आहेत जखमी होऊन. आणि पोलिसांकडे जेवढ्या रिपोर्ट होतात केस, त्याच्यापेक्षा जास्त केसेस ह्या अनरिपोर्टेड किंवा पोलिसांकडे न आलेले असतात. म्हणजे परस्पर आपण जखमी झालो, परस्पर दवाखान्यात जातात, त्या ठिकाणी उपचार केले जातात, तिथूनच ते घरी जातात, त्यामुळे पोलिसांना त्या गोष्टीची माहिती देखील मिळत नाही. म्हणून गेल्या काही वर्षांपासून माननीय उच्च न्यायालयानं या जी नायलॉनच्या मांजावर पोलिसांनी कारवाई करावी या संदर्भातले आदेश दिले, त्याप्रमाणे दरवर्षी पोलिसांकडून प्रत्येक शहरात, असं नाही की या फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर महाराष्ट्रातल्या सर्व शहरातून जनजागृती केली जाते नायलॉन मांजा वापरू नये यासाठी. तरी पतंग उडवू नये असं सांगायला मी आलेलोच नाही, तर नायलॉनचा मांजा वापरू नये हे सांगायला आलोय. साधा दोरा असतो त्याचा पण पतंग उडवता येतो, नायलॉनच्या मांजाचा उडवता येतो. विशेषतः ते पतंगाचे काटाकाटीमध्ये मग नायलॉनचा मांजा वापरल्यानं आपला पतंग कट होत नाही, दुसऱ्याचा कट होतो. हा खरा त्याच्या मागचा उद्देश असतो नायलॉन मांजा वापरण्याचा. पण तो पतंग काटाकाटीमध्ये तो खेळ राहतो एक तास, दीड तासाचा किंवा अर्ध्या तासाचा, परंतु तोच पतंग काटला गेलेला पतंग असतो किंवा आपला पतंग असतो, हवेच्या वेगानं तो कुठं नाही कुठं तरी तुटतो आणि तोच मांजा आपल्याला अनेक ठिकाणी पतंग दिसतात झाडावर लटकलेले, कुठेतरी झाडावर पतंग लटकलेला असतो, त्याचा मांजा दुसरीकडे कुठेतरी अडकलेला असतो. मग प्रवास करणाऱ्यांना तो अजिबात दिसत नाही आणि त्याचा अपघात होतो. मग आता याच्यावर काय करायचं? आम्ही गेल्या वर्षीपर्यंत, मग अगदी मागील वर्षापूर्वीपर्यंत ज्याच्याकडे मांजा आढळून येत होता, ज्याच्याकडं विक्री करण्यासाठी, साठवण्यासाठी, वापरण्यासाठी जे कोण नायलॉनचा मांजा बाळगत होते, जवळ ठेवत होते किंवा विक्री करत होते, त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करायचो आणि त्यांना नोटीस देऊन त्यांची केस आम्ही कोर्टात पाठवायचो. परंतु याच्यातून पण काही मूर्ख लोक नायलॉनचा मांजा विकण्याचं टाळत नाहीत, म्हणून शेवटी आम्ही यावर्षी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला सुरुवात केली आहे. सदोष मनुष्यवध म्हणजे जवळपास मर्डर. जवळ तो मांजा फक्त मिळून आला तरी तो त्याच्यावर आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल करायला लागलो, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर. त्याच्या स्वरूपावरून एखादा जर बिलकुल नाही जखमी झाला तरी देखील आम्ही गुन्हा दाखल करतो. आताच मला आता कोर्टामध्ये थोड्या वेळाने एक आरोपी घेऊन जायचं, त्याच्याकडे मला तीन काय गट्टू म्हणतात ना इथं ते मांजाचे, का आठवी नववीतली मुलं कुठं आहेत? समोरचीच आहेत का? आठवी नववीवाले जरा हात वर करा. बर, ही आठवी नववीचीच मुलं सगळ्यात जास्त पुढं असणार आहेत पतंग उडवायला. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीच पहिल्यांदा काळजी घ्यायला पाहिजे, असं कुठल्याही परिस्थितीत व्हायला नको. आम्ही विचारणार एखाद्या मुलाला जर नायलॉनचा मांजा मिळाला, आम्ही तेच करतो की तो कुठल्या स्कूलचा आहे पहिल्यांदा विचारतो. समजलं? चालेल, thank you.
धन्यवाद जाधव साहेब. आपण या ठिकाणी येऊन अतिशय चांगली माहिती दिलेली आहे आणि जी याची गरज आहे याची माहिती सकाळीच मी दिली विद्यार्थ्यांना. पेपरात आलेल्या दोन तीन बातम्या वाचून त्यांना प्रिकॉशन्स, अवेअरनेस काय सांगितलं सकाळीच. पण पुन्हा एकदा सांगतो, सगळ्या विद्यार्थ्यांनी आपण साहेबांना वचन देऊया. माझ्या मागे म्हणा, माननीय साहेब, आम्ही आपणास वचन देतो की आम्ही आजपासून संत मीरा विद्यालयाचे सर्व विद्यार्थी कोणत्याही प्रकारचा नायलॉन मांजा नायलॉन मांजा असलेले पतंग उडवणार नाहीत किंवा कोणी नायलॉन मांजा वापरत असेल किंवा विकत असेल आम्ही आपणास माहिती कळवू. हे आमचं वचन आहे. जय हिंद. हे पहा, इतक्या वेळात वेळ काढून सकाळी सात वाजेपासून साहेब प्रत्येक शाळेवर जात आहेत. उगले साहेब त्यांच्या सोबत आहेत आणि जाधव साहेब. आपली ही सकाळपासून सातवी शाळा आहे. सात शाळा फिरलेले आहेत सकाळपासून, कंटिन्यू फिरतायत. अजूनही त्यांना दोन तीन शाळांवर जायचं आहे. आज आपल्याकडे आलेत, आपल्या शाळेतर्फे, संस्थेतर्फे, सर्व स्टाफतर्फे आणि विद्यार्थ्यांतर्फे आपण माननीय जाधव साहेब आणि माननीय उगले साहेब यांचे पुनश्च धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि पुंडलिक नगर पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ नेहमी आपल्या शाळेला मदत करणार असतं आणि यापुढे मदत करतील आणि त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि पूर्ण एकदम हार्टली मनापासून धन्यवाद देतो साहेबांना की वेळात वेळ काढून आपल्याकडे आलात. धन्यवाद साहेब.